छावा सिनेमा हिट झाला आणि पाठोपाठ चर्चा सुरू झाली औरंगजेबाची कबर हटवण्याची. पण ही कबर हटवायची म्हणलं तर तसं सोपं नाही. कबरीला सध्या संरक्षण आहे आणि हे संरक्षण म्हणजे पोलीस बंदोबस्त नव्हे तर पुरातत्व विभागाचं हे संरक्षण आहे. ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाच्या असणाऱ्या वास्तूंना पुरातत्व विभागाकडनं असं संरक्षण दिलं जातं. अत्यंत महत्वाच्या वास्तू जसं की गड किल्ले किंवा शनिवारवाडा अशा वास्तूंना केंद्रीय पुरातत्व विभाग किंवा राज्याच्या विभागाकडनं असं संरक्षित केलं जातं. या संरक्षणाअंतर्गत त्या वास्तूंची डागडुजी असेल किंवा परिसरात काही बांधकाम करायचे असतील तर त्याला हे नियम लागू होतात. अर्थातच इथं काही पाडायचं म्हणलं तरी तेच गणित लागू होतं. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आक्रमक मागणी. क्रूर कर्मा औरंगजेब मराठ्यांना संपवण्यासाठी दख्खनमध्ये आला. 27 वर्ष मराठ्यांनी त्याला झुंजवलं. अखेर हताश औरंगजेब अहिल्यानगर जवळ मेला. त्याच्या इच्छेनुसार त्याच्या गुरुच्या कबरीजवळच त्याची कबर करण्यात आली. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीने राज्यात जोर धरलाय. कबर हटवली जावी या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. ही कबर आहे छत्रपती संभाजीनगर मधल्या खुलताबाद येथे. कबर संरक्षित कशी? आता औरंगजेबाची कबर हटवायची मागणी केली जाते, पण त्यात कायदेशीर अडचणी आहेत. मुळात औरंगजेबाची कबर ही राष्ट्रीय वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याकडे या कबरीच्या संरक्षणाची जबाबदारी आहे. त्यामुळे इथे काहीही बदल करायचा असल्यास केंद्रीय पुरातत्व विभागाची परवानगी आवश्यक आहे. 1958 ला झालेल्या प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष कायदा आला. यामध्ये 1951 ला ज्या वास्तू संरक्षित ठरल्या त्यांचा समावेश करण्यात आला होता. वारसा स्थळांच्या संरक्षणाविषयी घटनेच्या अनुच्छेद 42 51 AF मध्ये तरतूद करण्यात आली आहे. यानुसार ही कबर संरक्षित केली गेली आहे. केंद्र सरकार कोणत्याही वास्तूला राष्ट्रीय वारसा स्थळ म्हणून घोषित करू शकतं. ASI कडे देशातील सर्वच वारसा स्थळाच्या संरक्षणाची जबाबदारी आहे. तर ही संरक्षणाची जबाबदारी कोणाची आहे? वास्तूंच्या संरक्षणाची जबाबदारी ही केंद्राच्या पुरातत्व विभागानुसार राज्य सरकारची असते. राज्य सरकार कोणत्याही अनुचित घटना म्हणजेच कोणत्याही प्रकारची हिंसक कारवाई, तोडफोड, आग लावणं अशा घटना थोपवण्यासाठी पाऊल टाकू शकतं. दंगेखोरांवर कारवाईचे अधिकार राज्य सरकारकडे असतात. हे नुकसान केलं तर काय शिक्षा होते? अशी काही तोडफोड किंवा नुकसान झालं तर भारतीय न्यायसंहितेत वारसा स्थळाला नुकसान झाल्यास त्याच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार वारसा स्थळाला आग लावणे, त्याची तोडफोड केल्यास कमीत कमी 1 वर्षाचा तुरुंगवास आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे. तर जास्तीत जास्त 5 वर्षाची शिक्षा आणि दंडाची तरतूद करण्यात आली आहे. अर्थात ही तरतूद नुकसानीवर अवलंबून आहे. मग कबर कशी हटणार? केंद्र सरकारने संरक्षित स्मारकाच्या यादीतून जर औरंगजेबाची कबर डीलिस्ट केली, म्हणजे त्या यादीतून काढून टाकली, तर कबरीला असलेलं कायदेशीर संरक्षण निघून जाईल. औरंगजेबाची कबर हटवता येऊ शकते. केंद्र सरकार नोटिफाय करून अशा कोणत्याही वास्तूचं संरक्षण काढून घेऊन त्याला मोन्युमेंट्स यादीतनं वगळू शकतं. 2024 मध्ये केंद्राने अशा 18 मोन्युमेंट्स लिस्ट मधनं वगळले आहेत. 1958च्या कायद्यातील कलम 35 चा वापर करून औरंगजेबच्या कबरीला मिळालेलं कायदेशीर संरक्षण काढलं जाऊ शकतं.
त्यामुळे या कबरीवरून राज्यात राजकारण रंगलेलं असलं तरी त्याचा बॉल मात्र केंद्राच्या कोर्टात आहे. आता केंद्र सरकार याचा काही निर्णय घेतं का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महागाई, बेरोजगारी अशा विषयांवरनं लक्ष हटवण्यासाठी कबरीचा विषय पुढे येतोय का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.